तुमच्या देखील मुलांना जेवणासाठी वेगवेगळ्या प्रकारे विनवण्या कराव्या लागतात का? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. बघा, अशा प्रकारे मोड आलेल्या मुगापासून एकदम टेस्टी आणि लहान मुलांसाठी चटपटीत असा नाश्ता. नमस्कार, रुचकर सूपमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. इथे मी आज बनवणार आहे लहान मुलांसाठी पौष्टिक नाश्ता. त्यासाठी मी इथे दीड वाटी मूग भिजवून त्याला मोड आणलेले आहेत. काल भिजत घातले होते आणि रात्रीला बांधून ठेवले. बघा, इथे मस्त असे मोड आलेले आहेत. आता हे बनवण्यासाठी मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहे. थोडीशी कोथिंबीर, चार पाच लसूण पाकळ्या, दोन हिरवी मिरची आणि थोडेसे जिरं. आता हे मिक्सरला वाटून घेते. मी इथे बघा मोड आलेले मूग एकदम बारीक असे वाटून घेतलेले आहेत. थोडंसं पाणी घालून याला वाटून घेतलेलं आहे बारीक. आता मी याच्यामध्ये ॲड कर टोमॅटो आणि कांदा. हे बघा, इथे कांदा ॲड करून घेतला आणि टोमॅटो, इथे चवीपुरतं मीठ इथे मिक्स करून घेतलं. आता नाश्ता बनवायला घेते. इथे मी नाश्ता तयार करण्यासाठी गॅसवरती आप्पे पात्र ठेवून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता मी थोडं थोडं तेल टाकून घेते. आता इथे मोड आलेल्या मुगाचं थोडं थोडं वाटण आपल्याला आप्पे पात्रामध्ये टाकून घ्यायचं आहे. सर्व साच्यांमध्ये आता आपण इथे वाटण भरून घेतलेलं आहे. आता झाकून ठेवूयात पाच मिनिटासाठी. आता इथे आपल्याला झाकण काढून पलटवून घ्यायचे आहेत. इथे सर्व आप्पे पलटी करून घेतलेले आहेत. एका साईडनं मस्त अशा गोल्डन रंगावरती शालो फ्राय होऊन तयार झालेले आहेत. आता दुसरीकडून मस्त असा गोल्डन कलर येण्यासाठी मी इथे थोडं थोडं तेल टाकून घेते, जेणेकरून हे पात्राला चिकटून बसणार नाहीत. मस्त शालो फ्राय करून गोल्डन रंगावरती आपण आपले बनवून झालेले आहेत. चला आता काढून घेते. इथे मी सर्व आप्पे काढून घेतलेले आहेत. आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसाठी RUCHKAR SOUP या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.